Degloor Biloli विधानसभेचे उमेदवार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांचा मोठ्या मताने विजय झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी देगलूर शहरात फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
जितेश भाऊ अंतापूरकर हे भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले आहेत. त्याचे समर्थक या ठिकाणी आहेत. काय सांगाल, सध्या या निवडणुकीचा विजय झालेला आहे, काय सांगाल?
धन्यवाद. मी तर अगोदर degloorbiloli जनतेतील आणि माझ्या लाडकी बहिणींचं पहिला मनापासून आभार मानतो की त्यांनी खंबीरपणे विकासाच्या पाठीशी खंबीरपणे मतदान करून आज जितेश भाऊ अंतापूरकर साहेबांना बहुमतानं निवडून दिलेले आहे. विरोधक ठासून सांगत होते की अंतापूरकर साहेबांनी या भागामध्ये काहीच काम न करता त्यांनी स्वतःचं घर भरले, हे असं विरोधकांनी एक अफवा उठवले होते. पण मतदान रूपीमधून जनतेने ठासून सांगलेलं आहे की अंतापूरकर साहेबांनी मिळालेल्या अल्पशा कालावधीमध्ये किती विकास काम केलेले आहे आणि किती जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे. या विजयरूपी आशीर्वादामध्ये ठणकावून मायबाप जनतेने आज ठासून सांगितलेलं आहे की आम्हाला तरुण तडफदार आणि विकासाचे रथ पुढे नेणारा एकमेव आमदार म्हणजे जितेश भाऊ अंतापूरकर साहेब आहेत. म्हणून आज degloorbiloli जनते विधानसभेतील जनता जितेश भाऊ अंतापूरकर साहेबांना खूप मोठ्या संख्येने आशीर्वाद आणि प्रेम दिलेले आहे. त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार आणि धन्यवाद मानतो. जय हिंद.
काय वाटतं?
हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो. आज आम्हाला इतका आनंदाचा, आज आमच्यासाठी एक आयुष्यात अविस्मरणीय क्षण आहे, कारण की आज सर्व लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ एक 48,000 मतांनी लाडक्या बहिणीनं एवढं आपण कोणी लोक म्हणत होते विरोधक की सुपडा साफ सुपडा साफ, उलट लाडक्या बहिणीनं या सगळ्या थोतांडाला, या सगळ्या खोट्या लोकांना, भ्रष्टाचारी लोकांना सुवलत त्यांचा सुपडा साफ केलेला आहे. आणि हे जितेश भाऊने जे जितेश भाऊसाठी जे आम्ही सगळे तरुण मंडळी आज जितेश भाऊसाठी जर आम्ही सगळ्यात जास्त तरुण मंडळी डोर टू डोर जाऊन प्रचार करून जितेश भाऊचं आणि भाजप सरकारची जे योजना आहे, लाडकी बहीण योजना, लेक लाडकी महाराष्ट्राची, या सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या आणि लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी अशा मतदानाच्या रूपानं आशीर्वाद देऊन भाऊला पुन्हा एकदा आमदार केले आणि याच्यानंतर भाऊ जे काम करतील भाऊसाठी आम्ही सदैव त्यांच्यासोबत राहणार आहे. आणि भाऊ आणि येणाऱ्या सरकार जे काम करणार आहे अजून लाडक्या बहिणीसाठी 1500 ते 2100 केले आणि हे 100% होणारच आहे. म्हणून अजून पुढच्या वेळेस जितेश भाऊच आमदार होणार एवढे मी ठणकावून सांगतो.
आणि हे आमच्या काही विरोधकांनी आमच्या जितेश भाऊला विरोध करून त्यांनी असे बोललेत की काही काही गैर अफवा फैलवून त्यांना असं करून सांगितले की हे जितेश भाऊ आमचे काही काम केले नाहीत, काही नाही. परंतु ह्या लाडक्या बहिणीने आमच्या जितेश भाऊला असं निवडून दिले की यांच्या विरोधकाचे आमच्या देगलूर आणि नांदेडमधून त्यांचा सुपडा साफ केलेला आहे. काँग्रेसचा सुपडा साफ झालेला आहे. जितेश भाऊ आगे बढ़ो!
प्रथम मी देगलूर तालुका व संपूर्ण महाराष्ट्रातील लाडकी बहिणी व तमाम महाराष्ट्रातील जनतेला मी आभार व्यक्त करतो. एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्यामुळे सर्वात जास्त मला या ठिकाणी आनंद झालेला आहे. तसेच देगलूर तालुक्यातील व बिलोली तालुक्यातील विशेष आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो, कारण जितेशभाऊ अंतापूरकर सारख्या तरुण व तडफदार विकासमुख व्यक्तीला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत होता, पण देगलूर व बिलोली तालुक्यातील जनतेने दाखवून दिलेलं आहे, लाडक्या बहिणी लाडक्या भावाच्या पाठीशी आहोत, भक्कमपणे पाठीशी आहोत आणि समोर सुद्धा जितेशभाऊ अंतापूरकर साहेब यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे साथ देऊ आणि त्यांच्या पाठीशी राहू, हे तमाम विरोधकांना व पूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. विकास कामाला या ठिकाणी साहेबांनी चालना देतील हे 100% खात्री आहे.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील किंवा जितेश भाऊ अंतापूरकर यांचे जे समर्थक आहेत, यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहीण योजनेमुळे या ठिकाणी मोठ्या मताधिकाऱ्यांनी आणि जे काही जनतेने जे कौल दिलेला आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मते देऊन या ठिकाणी निवडून दिलेला आहे. मात्र येणाऱ्या काही दिवसामध्ये याकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, यामध्ये भारतीय जनता पार्टी असो किंवा महायुतीचे जे काही घटक पक्ष आहेत ते कशा पद्धतीने समोर येतील आणि एकूणच त्याच्यामध्ये त्यांना कशा पद्धतीचा फायदा या येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार आहे हे मात्र बघावं लागणार आहे. रिझल्ट म्हणून देगलूर.